एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्यातील कौठवाडी या ठिकाणी बिरोबाच्या यात्रेत पेटलेल्या कठ्यांचा थरार पाहायला मिळाला. गावातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवत आलेल्या बिरोबाच्या काठीचा गाभाऱ्यातील मूर्तीला स्पर्श झाला. घंटानाद झाला आणि नवसाचे कठे पेटवले गेले. कठे पेटताच मोकळ्या जागेत भक्तांचा हाई हाईचा चित्कार आणि त्यानंतर सुरू झाला कठ्याच्या यात्रेचा थरार. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये कठ्यांतून निघणाऱ्या त्या ज्वाळांनी किर्र अंधाऱ्या रात्री सभोवतालचा आसमंत उजळून निघाला. राजूरपासून जवळ असलेल्या अकोले तालुक्यातील कौठवाडी येथील बिरोबाच्या यात्रेत रविवारी रात्री हजारो भाविकांच्या उपस्थितीत मानाच्या कठ्यांबरोबर तब्बल अठ्याहत्तर नवसाचे कठे पेटले. आदिवासी समाज आपली धार्मिकता आणि श्रद्धा जपतोय. गेली अनेक वर्षांच्या परंपरेनुसार कौठवाडी येथे अक्षय तृतीयेच्या नंतर येणाऱ्या रविवारी बिरोबाची म्हणजेच कठ्याची यात्रा भरत असते. तर हजारो भाविकांच्या उपस्थितीत रविवारी रात्री नवसाचे कठे पेटले. इतिहास पाहता कठ्यांची संख्या आणि उपस्थितांची संख्या यात वाढ होताना दिसतीये. रविवारी रात्री नऊ वाजता यातील पेटवलेला मानाचा कठा उचलला गेला आणि इतर धगधगते कठे हे डोक्यावर घेत मंदिराभोवती फेऱ्या मारण्यास सुरुवात झाली. आग ओकणाऱ्या प्रत्येक कठ्यामागे नवस फेडणारी एक व्यक्ती त्यात गोडेतेल ओतत होती, तर धगधगत्या रूपात ओतलेले तेल या भक्तांच्या अंगाखांद्यावरून ओघळत होते. मात्र श्रद्धेपोटी उचललेल्या या कठ्यांमधून ओघळणाऱ्या गरम तेलाची इजा आजपर्यंत कुणालाही झाली नाही, असं गावकरी सांगतात.
यात्रा आम्हाला कोणाला सांगता नाही याची परंपरा आणि त्या परंपरेनुसार कट्ट्याची यात्रा ही सालाबादप्रमाणे अक्षय तृतीया आल्यानंतर पहिल्या रविवारी भरत असते. आणि हा उत्साह इतका आनंदात शेत आनंदात गावकरी, शेतकरी, आजूबाजूचे लोक पुणे, मुंबई, नाशिक इथून खूप लांबून लांबून लोक ही यात्रा पाहण्यासाठी आणि नवस पूर्ण करण्यासाठी येत असतात.
म्हणजे हे बिरोबा देवाची काय नेमकी आख्यायिका, हे कठ्ठे कशासाठी उचलले जातात आणि काय त्यामागची भावना असते?
याच्या मागे एकच भावना आहे का ह्या लोकांना देवावरती लोकांची खूप श्रद्धा आहे. त्या श्रद्धेपोटी एखादं काम अमुक होऊ द्या किंवा एखादं चांगलं काम होऊ द्या म्हणून भाविक भक्त नवस करत असतो. नवस असा करतो की देवा मी तुला कट्टा अर्पण करीन, पण माझं चांगलं घरी परपंच चालू दे, माझ्या लेकराबाळांचं चांगलं होऊ दे, माझं गाव सुरक्षित होऊ दे, याच्यासाठी ही यात्रा भरवली जाते.
हे जे कट्टा नेमका कसा तयार होतो, कोणती कोणती लाकडं वापरली जातात आणि कसा आनंद गावामध्ये असतो आजच्या दिवशी?
ही कटा म्हणजे पाणी प्यायचं मडकं असतं, त्याला आम्ही घागर म्हणतो. ही घागर बुडाला कापली जाते. कापल्यावरती ती पलटी करायची, म्हणजे उलटी उलटी केल्यानंतर त्यात सागाचे खा खैराचे असे लाकडं भरायचे, त्यात कापूर टाकायचा, गोडे तेल टाकायचं. पूर्ण पूर्ण पेटून दिल्यानंतर पेटवल्यानंतर जो भक्त असतो, भाविक भक्त, त्याच्या हाय हाय करत त्याच्या अंगावर येतो. उकळलेले तेल अंगावर येत असताना तो भाविक भक्त अंगावर घेऊन हाय हाय असा आनंद लुटत असतो देवाच्या भक्तीसाठी.
कुठून कुठून अ, या यात्रेसाठी लोक येतात?
ह्या यात्रेसाठी इतके लांबून लोक येत असतात का म्हणजे तुम्ही जरा आणि पास आहातच आणि दरवर्षी पण तुम्ही येता. इतके भाविक होऊन इतकं मग्न होऊन यात्रा केली जाते. ग्रामस्थ कवटवाडी काठी निघते साकेरवाडीवरून आणि खूप आनंद लुटतात आणि देवाचा आशीर्वाद का आमचं कुटुंब चांगलं चालू द्या, आमचं गाव चांगलं चालू द्या, आमचं परपंच चांगलं चालू द्या, असा या बिरोबाकडे आशीर्वाद मागतात या यात्रेच्या दिवशी.
पहिल्यांदा फक्त एकच गावकीचा कठ्ठा राहायचा, त्याच्यानंतर एक दोन असे वाढत गेले नवसाचे बरं का ते, आणि गावकीचा फक्त एकच घागर असते. आणि ते बिचारे येतात आणि ते देवाकडे काय हात जोडून मागणी मागायची, ते कोणाला बोल बोलायचं नाही, फक्त आपल्या मनात माझी इच्छा जर पूर्ण झाली तर मी तुला कट्टा भरीन. आणि मग अशा पद्धतीनं ज्यांना पावला सगळे आज हे त्यांचेच कठ्ठे. ही परंपरा आता अशी चालू आहे.
मग हे कट्टा नेमका काय असतो, म्हणजे कसा तयार होतो, काय कशा पद्धतीने त्याचं हे असतं,
आप ही आपली मडकं आहे ना, घागर मडकेची, ही कापल्या जाते खाली बुडाकडं, ती उलटी करायची, तिच्यात लाकडं भरायची, लाकडं भरल्याच्या नंतर सरकी पेन कापूर हे ते सगळं त्याच्यामध्ये टाकायचं, काय बाजार असेल ते, आणि मग वर फडक्याने बांधून घ्यायचे आणि पाच वाजेपासून तेल घालायला सुरुवात करायची, तर ते नऊ वाजेपर्यंत भिजवायचे आणि मग नऊ वाजता साडेनऊ वाजता काठी येते, काठी एकदा देवाला परशी लागली का मग ती पेटवल्या जातात आणि मग ऑटोमॅटिक ती वारी येतात काय, आणि मग ते उचलल्या जातात.
किती वर्षाची ही परंपरा आहे आणि हे पेटेले कट्टे डोक्यावरती घेऊन जेव्हा हे लोक चालतात, मग आजपर्यंत कोणाला इजा झाली नाही का, काही त्रास?
नाही, अजिबात नाही, कोणालाच इजा झाली नाही आता आजपर्यंत, कोणालाच विजा झाली नाही. ते उकळतं तेल अंगावरून खाली पूर जातो, काहीच नाही. आजपर्यंत तर कोणीच म्हणलं नाही का मला इजा झाली, मी लंगडा झालो का पांगडा झालो का माझ्या डोक्याचे केस गेले, असं कोणालाच घडलं नाही आता.
पण काय आनंद असतो आणि काय ह्या मागची भावना असते बा, काय कसा आनंद असतो गावात आजच्या दिवशी?
आणि आत्ता म्हणजे आत्ता म्हणजे वातावरण लईच वेगळं असतं साहेब. म्हणजे असे का अशी यात्रा कुठंच नाही आहे, फक्त आमच्या तिथं यात्रा भरते आणि खूप लोक येतात, कारण श्रद्धेने येतात, कारण भावनाने, आणि आम्ही त्यांचे स्वागतच करतो काय.
सुमारे दोन तास चाललेल्या कार्यक्रमानं उपस्थित भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. बिरोबा ट्रस्टचे अध्यक्ष दत्ता भोईर, यात्रा समिती कौठवाडी आणि साकीरवाडी ग्रामस्थांनी या यात्रेचं नियोजन केलं. तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही उपस्थिती लावून शुभेच्छा दिल्या. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस कॉन्स्टेबल वाडेकर, उषा मुठे, पन्हाळे, कोंडार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यामुळे ही कठ्याची यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.